आजची वात्रटिका आहे आदर्श विचार. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जणू गल्लीपासून दिल्लीपर्यंत, जणू गल्लीपासून दिल्लीपर्यंत आदर्श शिक्षकांची खानच खान आहे. जणू गल्लीपासून दिल्लीपर्यंत आदर्श शिक्षकांची खानच खान आहे. त्याला याचे ज्ञान नक्की होऊ शकते ज्याला वास्तवाची खरी जाण आहे. त्याला याचे ज्ञान नक्कीच होऊ शकते ज्याला वास्तवाची खरी जाण आहे, वास्तवाची खरी जाण आहे. आणि त्या वास्तवांच्या खऱ्या जाणीव ठेवणाऱ्या माणसांसाठी पुन्हा एकदा हे दुसरं कडवं. जणू गल्लीपासून दिल्लीपर्यंत आदर्श शिक्षकांची खानच खान आहे, असायला हवी, असली पाहिजे. म्हणून जणू गल्लीपासून दिल्लीपर्यंत आदर्श शिक्षकांची खानच खान आहे. त्याला याचे नक्की ज्ञान होऊ शकते ज्याला वास्तवाची खरी जाण आहे. त्याला याचे नक्की ज्ञान.
सूर्यकांती.